गुरुवार दिनांक चार सप्टेंबरपासून घरून लापता असलेल्या किरण गोरे पंचेचाळीस वर्ष हिचा पोलिसांच्या महत्त प्रयासाने अखेर वर्धा नदीच्या पात्रात देऊरवाडा लगत मृतदेह अखेर दोन दिवसानंतर शनिवार दिनांक सहा सप्टेंबरला हाती लागला असून तिने नदीत उडी घेऊन आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. गुरुवारी दिनांक चार सप्टेंबर रात्रीच्या सुमारास व्हॉट्सॲप टेट्सवर आत्महत्या करीत असल्याचा संदेश टाकून ॲक्टिव्हाने घरून निघून गेली होती. याची माहिती तिच्या मानलेल्या भावाने दुसरे दिवशी शुक्रवारी दिनांक पाच सप्टेंबर येथील पोलिसांना दिली. ठाणेदार सतीश डेहणकर यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी शोध घेणे सुरू केला. तिची ॲक्टिवा स्कूटर कौंडण्यपूर मार्गावर देऊरवाडा नजीक दिसून आल्यामुळे तिने नदीत उडी घेऊन आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज लावून पोलिसांनी एनडीआर पथकाच्या माध्यमातून तपास सुरू केला. अखेर शनिवारी दिनांक सहा सप्टेंबर दुपारी चार वाजताच्या सुमारास तिचा मृतदेह हाती लागला. या घटनेची प्राथमिक माहिती प्रकाश घारपुरे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी मर्ग दाखल केला असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रशेखर ढोले व ठाणेदार सतीश डेहणकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलिमा बाबर, पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, संदीप चव्हाण, अमोल गोरडे, दिगंबर रुईकर, अमर हजारे, अंकुश निचत, सूरज बावरी, निरेश करडे आदींनी या शोध मोहिमेत सहभागी होते.